मी आज पुस्तक परीक्षण करणार आहे. माझ्या पुस्तकाचं नाव आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट, त्या ऍक्टिव्हिटी बद्दल सांगूया. एकच मिनिट. ये जो उपक्रम है सर, यहाँ पे भाषा मंडल करके हमारा एक एक्टिविटी है. बच्चों के पास उनके खजाने में, हम पुस्तक खजाना बोलते हैं, बुक बैंक, तो उसमें से वो देते हैं बच्चों को. और जब परिपाठ होता है तो बच्चा ये पुस्तक का परीक्षण करके आता है और वो सभी बच्चों को बोलता है, ताकि बाकी के बच्चे इससे प्रेरित होके वो पुस्तक पढ़ सके.
नमस्कार, माझे नाव सायली नैकर. मी पुस्तक परीक्षण करणार आहे. माझ्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर मारिया मॉन्टेसरी. मी आज तुमच्यासमोर एका महान व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहे. त्यांचे नाव आहे डॉक्टर मारिया मॉन्टेसरी. त्यांच्यावरील डॉक्टर मॉन्टेसरी हे पुस्तक लेखिका वीणा गवाणकर यांनी सुंदर व प्रभावी भाषेत लिहिलेले आहे. या पुस्तकातून आपल्याला एका स्त्रीच्या संघर्षाची, तिच्या परिश्रमाची आणि तिच्या अद्भुत शिक्षण तत्त्वज्ञानाची ओळख होते. आपल्याला आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिक्षणाशिवाय काय शिक्षणाशिवाय कोणत्याही समाजाचा विकास होऊ शकत नाही. परंतु शिक्षण म्हणजे नक्की काय? तर शिक्षण फक्त अक्षर ओळख आणि पुस्तक वाचणं एवढंच आहे का? तर नाही. शिक्षण म्हणजे मुलांच्या बुद्धीचा, कल्पनाशक्तीचा, विचारशक्तीचा आणि अद्भुत वि आत्मविश्वासाचा विकास करणे. हाच विका हाच विचार मॉन्टेसरींनी प्रत्यक्षात आणला. मॉन्टेसरींनी त्या काळात शिक्षणाचा मुलांनी शिक्षण मुलांनी प्रश्न विचारला तर म्हणजे शिस्त शिस्तभंग मानला जायचा. पण मॉन्टेसरीने हे सर्व बदललं. त्या पुस्तकाद्वारे आपल्यांना मॉन्टेसरींनी सांगितलं आहे की मुलं महान मोठी माणसं आहेत, त्यांना शिकण्याचा नैसर्गिक ओढ असते. नैसर्गिक ओढ असते.